येणाऱ्या लोकसभा निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्या, the Buddhist society of India व समता सैनिक दलाकडून तहसीलदार यांना निवेदन. गेल्या काही वर्षात ईव्हीएमद्वारे घेण्यात आलेल्या निवडणुकांचे निकाल हे संशयास्पद आढळून आले आहे. याविषयी देशभरात शेकडो पक्ष, संघटना व सुज्ञ नागरिक यांच्याकडून वेळोवेळी विरोध झाला आहे. मतदान हा नागरिकांचा संवैधानिक अधिकार असून त्यांच्या मताचा दुरुपयोग होऊ नये. योग्य उमेदवार निवडून देताना ईव्हीएमद्वारे मतदान करताना फसगत होण्याची शक्यता असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपर निवडणुका घेण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी the Buddhist Society of India व समता सैनिक दलाकडून चिखली तहसीलचे तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
लोग सलामी देगा, सलामी दो.
निवेदन देण्यासाठी आलेल्या the Buddhist Society of India व समता सैनिक दलाच्या सदस्यांनी तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या रेल्वे लोक आंदोलन समितीच्या उपोषण मंडपाला भेट देऊन आपला पाठिंबा जाहीर केला.
चिखली तालुका वकील संघाचे सर्व सदस्य या ठिकाणी येऊन त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. आणि आता समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा व व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीनं.
खामगाव रेल्वे जालना मार्ग झालाच पाहिजे. झाला. असा कसा देत नाही? असा कसा देत नाही?
रेल्वे आमच्या हक्काची, रेल्वे आमच्या हक्काची.
VQ news साठी मुख्तार शेख यांच्यासह शेख जुबेर, चिखली.